ही वैद्यकीय सेवा अनेक दिवसापासून आम्ही इथे 10 दिवसापासून वैद्यकीय सेवा रुजू करतोय आणि हा उपक्रम आमचा गेल्या 19 वर्षापासून चालू आहे. साधारणतः रोज आम्ही 1,500 ते 2,000 या वारकऱ्यांवरती सेवा देत असतो. यामध्ये प्राथमिक ड्रेसिंग करण्यापासून असू दे, साधे इंजेक्शन असू दे किंवा सलाईन लावण्यापासून हा रोज 1,500 ते 2,000 वारकऱ्यांना आम्ही सेवा देत असतो. आणि मला वाटतं हा उपक्रम आमचा पुढच्या वर्षी ह्याला 2 दशक पूर्ण होतील.
आणि त्यांची सेवेचा एवढा पुरेपूर फायदा आहे की दररोज संध्याकाळी आमच्या दिंडीत येऊन वारकरी थांबतात त्यांची वाट बघत. शुगरचे असतील किंवा कुठलीही चक्कर येणे, कुणाला त्रास न हो जो असेल त्यांची तपासणी करून त्यांना मोफत औषध गोळ्या दिला जातात, त्यांना सल्ला दिला जातो. हे सेवा ते पूर्ण मनभन तनाने करून आपल्या वारकऱ्याची सेवा पूर्ण पार पाडित आहेत.
आमच्या घरात 61 वर्षापासूनची वारीची परंपरा आहे. माझ्या आजीनी वारी चालू केली तर ती आमची आजी एकादशीलाच वारली, पण तिची इच्छा होती की तिची वारी कुणी ना कोणतरी जपावं, पुढे जपावं. तर तिची वारी जपण्यासाठी आम्ही 12 वर्ष गेली, 12 वर्ष झाले मी घरात वारी करायला चालू केली, मी आणि माझ्या आईनी. तर माझ्या आईनी वारी करायला चालू केली तर तो आमच्यासोबत आम्ही आमच्या घरातले 11 ते 12 जण आम्ही घेऊन वारी चालू करायला चालू केलो. वारी केल्यामुळं आमच्या आत्मीय आनंद भेटतो, आम्हाला आत्मीय सुख भेटतं.